श्रावण महिन्यातल्या रविवारी आदित्य राणूबाईचे व्रत केले जाते. याची पूजा केल्यानंतर आपण आरती म्हणतो आणि नंतर कहाणी सांगतो. तेव्हा ही आरती म्हणते मी आणि नंतर कहाणी सांगते. जय जय जगत्महरणा दिन सुख किरणा, उदयाचल जग भासक दिनमणि शुभ स्मरणा, पद्मासन सुखमूर्ती सुहास्य वरवदना, पद्मकरा वरद प्रभ भास्वत सुख सदना. जय देव जय देव जय भास्कर सूर्या, विधी हरिशंकर रूपा जय सुरवरवर्या. जय देव जय देव. कनकाकृतिरथ एक चक्रांकित तरणी, सप्ताननाश्वभूषित रथिता बैसोनी, योजन सहस्त्र द्वे द्वे शतयोजन दोनी, निमिषार्धे जग क्रमिसी अद्भुत तव करणी. जय देव जय देव जय देव जय देव जय भास्कर सूर्या, विधी हरिशंकर रूपा जय सुरवरवर्या. जय देव जय देव. जगदुद्भव स्थिती प्रलय करुणाद्य रूपा, ब्रह्म परात्पर पूर्ण तुम अद्वय तद्रूपा, तत्त्वं पदव्यतिरिक्ता अखंड सुखरूपा, अनन्य तव पदमौनी वंदित चिद्रूपा. जय देव जय देव जय देव जय देव जय भास्कर सूर्या, विधी हरिशंकर रूपा जय सुरवरवर्या. जय देव जय देव. कहाणी सांगताना सांगणाऱ्यांच्या हातामध्ये आणि ऐकणाऱ्यांच्या हातामध्ये तीन तीन तांदळाचे दाणे घेण्याची पद्धत आहे. आणि हे नंतर कहाणी झाल्यावर हे तांदळाचे जे दाणे आहेत हे तुळशीमध्ये टाकायचे. कदाचित चिमण्यांना पक्ष्यांना हे दाणे तेव्हा मिळत असतील, आताही आपण जेव्हा टाकतो तेव्हा. त्यामुळे सगळ्यांचाच चरितार्थ चालतो. तेव्हा असे हातामध्ये तीन तीन दाणे घेऊन आपण कहाणी सांगूया. ऐका आदित्य राणूबाई तुमची कहाणी. आटपाट नगरात एक ब्राह्मण होता. तो नित्य समिधा, फुलं, दुर्वा आणावयास रानात जात असे. तिथे नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या. काय गं बायांनो, कसला वसा वसता तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा, उतशील मातशील घेतला वसा टाकून देशील. ब्राह्मण म्हणाला, उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावण मास येईल तेव्हा पहिल्या आदितवारी म्हणजे रविवारी मौन्यानं म्हणजे काही न बोलता उठावं, स्नान करावं, अग्रोदक पाणी आणावं, विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य राणूबाई काढावी, सहा रेघांचं मंडळ करावं, सहा सुतांचा चातो करावा, त्यास सहा गाठी द्याव्यात, पानं फुलं वाहावं, पूजा करावी, पानाचा विडा, फुलांचा झेला, दशांगाचा धूप आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा.
सहा मास चाळावी, सहा मास पाळावी आणि माघी रथसप्तमीस पूर्ण करावं. संपूर्णास काय करावं? गुळाच्या पोळ्या, बोटव्याची खीर, लोणकडं तूप मेहून जेवू सांगावं. असेल तर चिरचोळी द्यावी, नसेल तर जोड गळसुरी द्यावी, नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं. असा वसा ब्राह्मणानं केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीनं ब्राह्मणास बोलावू धाडलं. ब्राह्मण जातेवेळी भिवू लागला, कापू लागला. तेव्हा राजाच्या राणीनं सांगितलं की भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या इथे द्या. आमच्या मुली गरिबाच्या मुली तुमच्या घरी कशा द्याव्यात? दासी कराल, बटकी कराल. राणी म्हणाली, दासी करत नाही, बटकी करत नाही, राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. मार्गेश्वराचा महिना आला. ब्राह्मणानं लग्न करून मुली दिल्या. एक राजाच्या घरी दिली, एक प्रधानाच्या घरी दिली. गेल्या पावली मुलींचा समाचार घेतला नाही. बारा वर्षांनी समाचाराला ब्राह्मण निघाला. राजाच्या घरी गेला. लेकीनं बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक. तुझी कहाणी ऐकायला मला वेळ नाही. राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. तोच त्याच्या मनात राग आला. तिथून निघाला, प्रधानाच्या घरी गेला. तिनं पाहिलं, आपला बाप आला म्हणून बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची आहे ती तू आधी ऐक. तुझी कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू? घरात गेली, उतरंडीची सहा मोते आणली. तीन आपण घेतली, तीन वडिलांच्या हातामध्ये दिली. त्यांनी मनोभावे कहाणी सांगितली. लेकीनं ती चित्तभावे ऐकली. नंतर जेवण खाऊन वडील आपल्या घरी आले. बायकोनं विचारलं, मुलीचा संसार कसा आहे? जिनं कहाणी ऐकली नाही ती दरिद्र्यानं पेटली, दुःखानं व्यापली. राजा मुलखावर निघून गेला. जिनं कहाणी ऐकली होती ती भाग्यानं नांदत आहे. इकडे दरिद्री जी झाली होती तिनं आपल्या लेकास सांगितलं, मावशी घनघोर नांदत आहे, तिकडे जाऊन काही दिलं तर घेऊन ये. पहिल्या आदितवारी पहिला मुलगा उठला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा, तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. कसा आला आहे, काय आला आहे? फाटकं नेसलं आहे, तुटकं पांघरलं आहे, तळ्याच्या पाळी उभा आहे. परसदारानं घेऊन या. परसदारानं घेऊन आल्या. नऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं, कोहळा पोखरला, होन मोहरा भरल्या. बाबा कोठे ठेवू नको, विसरू नको, घरी जतन करून घेऊन जा. वाटेनं आपला जाऊ लागला तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपानं आला. हातचा कोहळा काढून नेला. घरी गेला. आईनं विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? तो म्हणाला, दैव दिलं, कर्मानं नेलं. कर्माचं फळ पुढे उभं राहिलं. मावशीनं दिलं होतं ते पण सर्व गेलं. पुढे तिसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला माझा निरोप सांगा. त्यांनी सांगितला. पण प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेऊन नऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातला, काठी पोखरून होन मोहराणी भरून दिली. बाबा कोठे ठेवू नको, विसरू नको, घरी जतन करून घेऊन जा. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपानं आले आणि हातची काठी काढून घेतली.
मुलगा घरी गेला. झालेली गोष्ट राणीला सांगितली. दैव दिलं ते सर्व कर्माने नेलं. पुढे तिसऱ्या आदितवारी तिसरा मुलगा गेला. तळ्याच्या काठी उभा राहिला. पहिल्यासारख्या प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन नऊ माखू घातला, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातला, नारळ पोखरून होन मोहरांनी भरून दिला. कोठे ठेवू नको, विसरू नको म्हणून सांगितलं. घरी जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून पाणी प्यायला विहिरीमध्ये उतरला. तो नारळ गडगडून विहिरीत पडला. घरी गेला. आईनं विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? आई गं, मावशीनं दिलं, पण दैवानं ते सर्व बुडालं. चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन नऊ माखू घातला, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं. त्याला दह्याची शिदोरी दिली, होन मोहरा घालून बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपानं आले, हातची शिदोरी घेऊन गेले. घरी गेला. आईनं विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? आई गं, मावशीनं दिलं, पण दैवानं ते सर्व नेलं. पाचवी आदितवारी आपण उठली. तळ्याच्या काठी उभी राहिली. दासींनी तिचा निरोप बहिणीला सांगितला. बहिणीनं परसदारानं घरी आणलं. नऊ घातली बहिणीला, माखू घातलं, पाटावर बसवलं, नेसायला दिलं. प्रधानाची राणी आदितवारची कहाणी करू लागली. काय वसा करतेस तो मला सांग. बहीण म्हणाली, अगं अगं चांडाळणी पापिनी, वडिलांची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तर तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीनं विचारलं, याला उपाय काय करू? तेव्हा तिनं वसा सांगितला. ती बहिणीच्या घरी राहिली. श्रावण मास आला. सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजानं बोलावू धाडलं, मावशी तुला छत्र आली, चामर आली, पाईक आले. मला पापिनीला छत्र कुठली, चामर कुठली, पाईक कुठले, परवर कुठले? बाहेर जाऊन दाराशी बघतात तो राजा बोलावू आला आहे. राजा आला तशी घरी जायला निघाली आहे. एकमेकींना बहिणी बहिणींनी आहेर केले. खूप आनंद झाला. वाटेने जाऊ लागली तो पहिल्या मजलेस स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलाला वाढलं. पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हाकारा पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही. वाटेनं एक मोळी विक्या जात आहे. त्याला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐकायला ये. तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ? माझं पोट भरलं पाहिजे. असं म्हणून तो राणीकडे आला. तशी सहा मोते राणीनं घेऊन तीन त्याला दिली व तीन आपल्या हातात ठेवली. मनोभावे कहाणी सांगितली, चित्तभावे त्यांनी ऐकली. त्याची लाकडाची मोळी होती ती सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. तेव्हा राणीनं वसा सांगितला. पुढं दुसऱ्या मजलेस गेली. स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं. आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हाकारा पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही, माळ्याचा मळा पिकत नाही, विहिरीला पाणी लागत नाही, असा एक माळी चिंतेत बसला आहे. त्याला हाक मारली, आमच्या बाईची कहाणी ऐक. तो आला. राणीनं सहा मोती घेतली, तीन आपण घेतली, तीन माळ्याला दिली. राणीनं कहाणी मनोभावे सांगितली, चित्तभावे त्याने ऐकली.
माळ्याचा मळा पिकू लागला. विहिरीला पाणी आलं. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा असेल तो मला सांगा. मग राणीनं त्याला वसा सांगितला. पुढे तिसऱ्या मजलीस गेली. स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं. आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हाकारा पिटा रे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही. एक म्हातारी आहे. तिचा मुलगा वनात गेला होता. एक डोहात बुडाला होता. एक सर्पानं खाल्ला होता. त्यामुळे ती चिंताक्रांत बसली होती. तिला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐक. ती म्हणाली, कहाणी ऐकून मी काय करू? मी मुलांसाठी रडते आहे. बरं येते. मग ती राणीकडे आली. राणीनं तिला पाहिल्याप्रमाणे कहाणी सांगितली. तिनं चित्तभावे ऐकली. तिचा मुलगा वनात गेला होता तो आला. डोहात बुडाला तो आला. सर्पानं खाल्ला होता तो आला. ती म्हणाली, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं हे फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? वसा मला सांगा. राणीनं तिला वसा सांगितला. पुढे चौथ्या मजलीस गेली. स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं. आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हाकारा पिटा रे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही. काना डोळा मासाचा गोळा, हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये पडला आहे. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं. पालथा होता तो उलथा केला. सहा मोती होती, तीन मोती त्याच्या बेंबीवर ठेवली, तीन मोती आपण घेतली. राणीनं मनोभावे कथा सांगितली आणि ती त्याने चित ऐकली. त्याला हात पाय आले. देह दिव्य झाला. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? कसा वसा तो मला सांगा. मग राणीनं त्याला वसा सांगितला. पाचव्या मुक्कामास घरी आली. स्वयंपाक केला. सूर्यनारायण जेवायला आले. साती दरवाजे उघडले. लोह गंगाळ पाणी तापलं. षड्रस पक्वान्न जेवायला केली. सूर्यनारायण भोजनास बसले. त्यांना पहिल्या घासाला केस लागला. ते म्हणाले, अगं अगं, कोण्या पापिणीचा केस आहे? राजाच्या राणीला बारा वर्ष दारिद्र्य आलं होतं. तिनं आदितवारी वळचणीखाली बसून केस विंचरले होते. काळं चवाळं डोईचा केस, वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशीबाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मणाला, मोळी विक्याला, राजाच्या राणीला, माळ्याला, म्हातारीला, कानाडोळा मासाचा गोळा इतक्यांना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा होवो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण.